निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी जाणार आहेत खास करून काँग्रेस मनसे शिवसेना अशा पद्धतीमध्ये प्रवास संघटने ही भूमिका असणार संघटना पण या ठिकाणी जाणार का किंवा काय आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं ई एम मशीन नाही आणली असती तर हे पाप आमच्या माती आलं नसतं <laughs> पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव, मारा जाव का नाही जाव अशी एक व्यवस्था आणून ठेवली माझं काय म्हणणं आहे ई एम मशीन ठेवा चालतंय पण जो व्ही व्ही आपल्या हाती येतं ना पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची आता व्ही पॅटवर तसंच करा तो हाती येतं ना ते स्क्रीनवर दिसतं ना तो आमच्या हाती आलं पाहिजे खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी तर ते भक्त असंतर नसंत ते करणारच नाही ते भक्त असंतर म्हणतो मी तर ते व्ही व्ही पॅट आमच्या हाती आलं पाहिजे त्याच्यावर जे आमचं नाव असलं पाहिजे त्याचा व्ही पॅट क्रमांक असला पाहिजे आमची सही असली पाहिजे ते व्ही व्ही पॅट हाती आलं का मतभेटीत टाकलं पाहिजे म्हणजे व्हीएम मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट आणि शंका असल ए, तर पंचवीस टक्के मतपेट्या पेट्या मोजू आपण म्हणजे संपन्न विषय म्हणजे आज तुम्ही सांगा सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे माझं मत कुठं गेलं हे दाखवतच येत नाही सरकारले निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग तर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं दुसरं कुठं आहे म्हणजे तर मी मागे असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवत आहे पीच्या कार्यालयातच ठेवू ना केंद्र लोक मारत जाईन बट तुम्ही जाहीर करत जा शिवसेना आणि मनसेची युती संदर्भात संकेत मिळत आहेत पण या सोबतच काँग्रेसला बरोबर घ्यावं अशा संदर्भातले मतप्रवाह पुढे येतात असं दिसतंय मनसेचा सुद्धा प्रवाह असं संजय राऊत म्हणतात काय उत्तर आता अजेंडा काय आहे झेंडा जरी असला तर अजेंडा काय आहे इकडे राज ठाकरे साहेब म्हणून मराठीचा बाना आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही कारण बाहेर राज्यात काँग्रेसला गाठा होईल आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई गरज आहे होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि तिकडे यादवच्या कारण पुन्हा यू एममध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का दिलं आता बिहार तुमच्या ताब्यात आता कुठं घोटाळा आहे आणि मुंबई ताब्यात घेईल मुंबईमध्ये एमचा प्रताप दाखल आणि असंही एक व्यवस्थित होऊ शकतं हे दोनही गोष्टी काँग्रेस अलग झाली राजसाहेब आणि उद्धव साहेब आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील सरळ गणित आहे राजकारण आहे कसं आहे हे एवढं सोपं नसतं जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते ठीक yes. आहे